अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, आपल्या सुप्रिया वाईब्स या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या होय. तो केवळ श्राद्धाचा दिवस नाही तर भाग्य पालटण्याचा दिवस आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या दिवशी तयार होणारे शुभयोग काही राशींचे आयुष्यच बदलून टाकणार आहेत. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप मोठे स्थान आहे. हा काळ म्हणजे आपल्या पितरांना आठवण्याचा, त्यांना तर्पण अर्पण करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवन सुंदर करण्याचा पवित्र काळ आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पितृपक्ष सात सप्टेंबर पासून सुरू झाला आहे आणि एकवीस सप्टेंबरला समाप्त होईल. हा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. दोन हजार पंचवीस मध्ये सर्वपित्री अमावस्या ही एकवीस सप्टेंबरला असणार आहे. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केवळ एका पिढीपुरते नाही तर तीन पिढ्यांना मोक्ष मिळवून देत असते असे मानले जाते. त्यामुळे या दिवसाचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व अफाट आहे. या वर्षीची सर्वपित्री अमावस्या ही काही राशींकरता सुवर्ण संधी घेऊन येणार आहे, कारण यावेळी चंद्रगुरूंची युती होत असून गजकेशरी योगासह शिवयोग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक दुर्मिळ योग तयार होणार आहेत. हे योग जीवनात समृद्धी, मानसिक शांती आणि नशिबाची साथ घेऊन येणार आहेत. आता आपण पाहूयात कोणत्या त्या पाच राशी आहे ज्यांना सर्वपित्री अमावस्येचा विशेष लाभ होणार आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांच्या नोकरीमध्ये बदल तसेच नवीन प्रकल्प किंवा करिअरमध्ये पुढे जाण्याची संधी त्यांना मिळणार आहे. तसेच मेष राशींच्या लोकांमध्ये पैशांचा ओघ वाढेल आणि कौटुंबिक जीवनात आनंद परत येईल. दोन नंबरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना विदेश प्रवासाची शक्यता आहे. त्यांना विदेशात जाण्याचा योग येऊ शकतो. तसेच कर्क राशीच्या लोकांच्या नातेसंबंधामध्ये अधिक गोडवा निर्माण होईल, भावनिक स्थिरता आणि मानसिक शांती मिळेल. तीन नंबरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना अनपेक्षित असा धनलाभ होणार आहे. सर्जनशील क्षेत्रात यश तसेच करिअरमध्ये प्रगती होईल आणि त्यांना मान, प्रतिष्ठा, सन्मान मिळणार आहे. हा काळ सिंह राशींकरता खूपच अनुकूल असणार आहे आणि चांगला असणार आहे. चार नंबरची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांना वारसा, संपत्ती किंवा अचानक मिळणारा लाभ त्यांचे भाग्य उजळवणार आहे. तसेच त्यांच्या व्यवसायांमध्ये त्यांना यश मिळणार आहे आणि तुम्ही जर कुठे गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीमध्ये तुम्हाला अधिक पटीने धनलाभ होईल. धार्मिक कार्यात यांचा सहभाग लाभदायी ठरणार आहे.
पाचवी रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांच्या मालमत्तेशी संबंधित सगळी कामे ही सुलभ होतील, अडकलेली कामे पूर्ण होतील. तसेच जमिनीविषयीचे व्यवहार असतील, बांधकामाविषयीचे व्यवहार असतील यांचे त्यांना प्रश्न सुटणार आहेत. तसेच मीन राशींच्या लोकांची जी आर्थिक स्थिती आहे ती उत्तम होणार आहे. सर्जनशील कार्यात यश मिळेल आणि कुटुंबामध्ये एक नवीन आनंद येण्याची शक्यता आहे. म्हणजेच या सर्वपित्री अमावस्येचा दिवस केवळ पितरांना आठवण्यापुरता नाही तर जीवनात नवीन सुरुवात करण्यासाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या पितरांचे आशीर्वाद हीच खरी संपत्ती आहे आणि सर्व पितृ अमावस्येला त्यांच्या स्मरणाने आणि श्रद्धेने केलेले श्राद्ध तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यशाचा नवा अध्याय उघडेल. तुम्हीही या पाच राशींमध्ये मोडत असाल तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आजची ही सर्वपित्री अमावस्येविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ तसेच ओम पितृदेवताभ्यो नमः लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.